लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी जवानाला बॉर्डरवर बोलावलं, नववधू म्हणाली ऑपरेशन सिंदूरसाठी कुंकू पाठवलंय. प्रत्येक नवविवाहित जोडप्याला सुखी संसाराची अपेक्षा असते. लग्नानंतर फिरायला जाणं आणि आनंदानं जीवन जगणं हे सगळ्यांनाच हवं असतं. पण जवान मनोज पाटील यांच्या बाबतीत वेगळं घडलं. ५ मे रोजी त्यांचं लग्न झालं आणि अवघ्या 3 दिवसात ८ मे रोजी त्यांना तातडीनं देशसेवेसाठी हजर राहण्याचा आदेश आला. कोणताही विचार न करता मनोज पाटील आपल्या अंगावरची हळद आणि हातावरची मेहंदी तशीच ठेवून ८ मे रोजी कर्तव्यासाठी रवाना झाले. देशात तणावपूर्ण परिस्थिती असल्यानं जवानांना त्वरित बोलावण्यात आलंय. जवानांनीही आपल्या वैयक्तिक स्वप्नांपेक्षा देशाच्या कर्तव्याला अधिक महत्त्व देत ८ मे रोजी सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला. लग्नाची सुंदर स्वप्न, पत्नीसोबत फिरण्याचे बेत आणि भविष्याच्या योजना बाजूला सारून ५ मे रोजी विवाह बंधनात अडकलेले मनोज ज्ञानेश्वर पाटील, राहणार खेडगाव नंदीचे, हे आपल्या अंगावर हळदीचा रंग असतानाच देशासाठी सीमेवर निघाले. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर सरकारनं सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द केल्यामुळं घरी परतलेल्या जवानांना पुन्हा आपल्या कर्तव्यावर जावं लागतंय. यातच स्वतःच्या लग्नासाठी सुट्टीवर आलेले मनोज देखील हातावरची मेहंदी आणि अंगावरची हळद अशा स्थितीत आज देशासाठी रवाना झाले. त्यांच्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.